कल्याण पश्चिमेतील वसंत व्हॅली परिसरात रात्री 10:45 वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. डीमार्टच्या शेजारी सुरू असलेल्या एका नव्या इमारतीच्या गोडाऊनमध्ये ही आग लागली. विशेष म्हणजे या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर केमिकलचे ड्रम साठवण्यात आले होते. त्यामुळे आग लागताच मोठा स्फोट झाला आणि आगीने रौद्र रूप धारण केले. गोडाऊनमध्ये असलेल्या ज्वलनशील रसायनांच्या ड्रममुळे आग पाहता पाहता पसरली. आगीच्या तीव्रतेमुळे संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले. परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. आग इतकी भयानक होती की तिच्या ज्वाळा लांबूनही स्पष्ट दिसत होत्या. आगीची माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या ताफ्याने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत पोलीस प्रशासनही घटनास्थळी दाखल झाले. फायर ब्रिगेडच्या जवानांनी युद्धपातळीवर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. रात्रीची वेळ असल्यामुळे गोडाऊनमधील कामगार बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. सुमारे एक तास सुरू असलेल्या शर्थीच्या प्रयत्नानंतर फायर ब्रिगेडच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. पाण्याच्या बंबासोबतच केमिकल आग विझवण्यासाठी विशेष फोमचा वापर करण्यात आला. आगीमुळे शेजारील इमारतींनाही धोका निर्माण झाला होता. मात्र वेळीच आग आटोक्यात आणल्याने त्यांना धोका टळला. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून गोडाऊन चालवणाऱ्या संबंधितांवर चौकशी सुरू केली आहे. रसायनांच्या साठवणीसाठी आवश्यक परवाने होते का, सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या का, याचीही कसून चौकशी होणार आहे.
आदरवाडी अग्निशमन केंद्रात सुमारे 10:45 वाजता बिल्डिंग मटेरियल साईडवरती त्यांच्या स्टोर रूमला आग लागल्याचा कॉल आला. इथे येऊन बघितलं तर त्यांचं मटेरियल ठेवलेलं एक स्टोर रूम टाईप होतं, त्याला आग लागलेली. आगीवरती पाणी मारून आग विझवलेली आहे. दोन गाड्यांच्या मदतीने आग पूर्णपणे विझवली आहे. कुठलीही आता धोका नाही आहे. केमिकल किंवा काय त्याची माहिती मिळालेली नाही आहे, कारण इथे साईडवरती त्यांची कोण माणसं उपलब्ध नाही आहेत. आम्ही आता पाहणी करतोय काय ते.
Bureau report, Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.